हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
नमस्कार. Chanakya News या phaltanच्या चॅनेलकरता एक वेगळा उपक्रम आज आम्ही सुरू केला आहे. मी सुभद्राराजे नाईक निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. माझ्या शेजारी सौ पूनम राहुल अहिवळे बसले आहेत. आज त्यांच्याशी आपण महिला सक्षमीकरणाकरता शैक्षणिक प्रवास याबाबत त्यांचे मत व त्यांचे अनुभव विचारणार आहोत. पूनम, तू बी ए ते एम एड हा असा तुझा शिक्षणाचा प्रवास आम्हाला ऐकायला अतिशय आवडेल. तर तू या बाबतीत सविस्तर माहिती मैत्रिणींच्या करता, ज्या मुलींचं शिक्षण अर्धवट राहिलंय, लग्नानंतर शिक्षण पूर्ण करणाऱ्या इच्छा असलेल्या महिलाही अनेक आपल्याला आढळतात, तर तू त्यांना तुझ्या प्रवासाबद्दल काय सांगणार आहेस?
नमस्कार, मी पूनम राहुल अहिवळे. माझं माहेरचं नाव आहे पूनम रवींद्र जगताप. तर माझं शिक्षणाची सुरुवात खरं तर माझ्या सुरुवातीला मा माझं जे लग्न आहे ते माझं बारावी प ची परीक्षा झाली बोर्डाची की माझं लग्न झाले. मग आता लग्न झाल्यानंतर न सासरी आले. सासरी आल्यानंतर न संसार मागं लागला. मग त्या संसारात मुलं लहानाची मोठी होत होती. मग आता मुलगी, मोठी मुलगी आहे माझी, ती चौथीला गेली होती. मग थोडीशी जबाबदारी माझी जरा कमी झाली होती की आणि लहान मुलगा होता. पण तरी सुद्धा मला असं वाटलं त्यावेळेस की जेव्हा मी माहेरी जायचे त्यावेळेस मला मैत्रिणींचं समजायचं की मैत्रिणी आपल्या कॉलेज पूर्ण करतायत, कोणी बी एड करते, असं अशा पद्धतीने त्यांचं शिक्षण चाललं होतं. मग मला थोडंसं वाईट वाटायचं. त्याच्यामध्ये मग मी ठरवलं की आता मला थोडंसं शिक्षण घ्यायला म्हणजे घ्यायला पाहिजे. तर त्याच्यानंतर ना मी आपल्या phaltanमध्ये शेती शाळेमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये मी चौकशी केल्यानंतर मला समजले की बारावी नंतर तिथे लगेच प्रवेश मिळतो. त्याच्यानंतर ना मग आणि त्यामध्ये एक होतं की फक्त रविवारी कॉलेज ते चालू असायचं. मग मला त्यात खूप आनंद वाटला की ठीक आहे, मी म्हणजे मला रविवारी मुलांना सुट्टी असते तर मी कॉलेजला जाऊ शकते, मी ते कॉलेज माझं पूर्ण करू शकते. मग याच्यानंतर माझ्या पतीने मला याच्यामध्ये साथ दिली, मला त्यांनी ऍडमिशन घेऊन दिलं. त्याच्यानंतर ना मग मी जेव्हा माझं कॉलेज सुरू झालं, बी एला ऍडमिशन घेतल्यानंतर ना असं म्हणजे मला थोडं प्रॅक्टिकल असायचं, म्हणजे स्वाध्याय लिहायला असायचे. मग त्याच्यामध्ये मला लिखाणाचा सराव आता जवळजवळ दहा बारा वर्षाचा गॅप पडला होता, त्याच्यामध्ये माझा लिखाणाचा सराव पूर्ण म्हणजे नव्हताच मला. मग मला असं बाकीच्या महिलांसारखं किंवा बाकीच्या मुलींसारखं मला लिहिण्याचा एवढा सराव नसल्यामुळे मी मागं पडायचे. मग त्याच्यानंतर ना मी रात्रीचं जेव्हा काम सगळं पूर्ण झाल्यानंतर रात्रीची मी फक्त लिखाण करायचे की मला पेपरमध्ये पटकन लिख माझा पेपर कव्हर करता यावं. आणि असं करत करत माझं दोन वर्ष झाले. तिसरं वर्ष माझं बी एचं चालू असताना बी एची वार्षिक परीक्षा, शेवटची एक्झाम जी असते ती काही दिवसात सुरू होणार होती. त्यावेळेस मी कॉलेजमध्ये गेले आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर ना मी जेव्हा हॉल तिकीट आणायला गेले त्यावेळेस माझा जो स्पेशल हिंदी होता बी एला, तर मी हिंदीचाच अभ्यास केला होता पूर्ण वर्षभरात आणि मला अचानक हॉल तिकीटवरती मराठी हा विषय आला. मला ते पाहिल्यानंतर एवढा धक्का बसला की म्हणजे मला खूप टेन्शन आलं की मी एकतर मुलांमधून घर सांभाळत एवढा वेळ काढून मी अभ्यास केला होता आणि त्यात मला आता मराठीचा अभ्यास करायचा, हिंदीचा अभ्यास झाला होता आणि आता नवीन आपल्याला मराठीचा अभ्यास करायचा आहे. मला खूप वाईट वाटलं. म्हटलं आता संपलं. थोड्या वेळ थोड्या वेळ तर मी असा विचार केला की नाही माझं बी ए कम्प्लीट होऊ शकत. मग मी त्याच्या ह्याच्यातच मी खूप रडले. मला माझ्या पतींनी खूप समजावून सांगितलं, पण मला माझा माझे पाय म्हणजे मला फक्त असं वाटत होतं की त्या क्षणाला मला ताईसाहेबांकडे जायचंय. मी घरात अशी आले, बॅग ठेवली आणि मी पहिले ताईसाहेबांकडे आले आणि ताईसाहेबांकडे आल्यानंतर ताईसाहेबांना मी सगळं सांगितलं की ताईसाहेब मला असं असं झाले. ताईसाहेबांनी मला धीर दिला, आपण निकम सरांना फोन करूयात का असं तसं. पण वेळ निघून गेली होती. सरांना विचारलं, सर म्हणले काहीच ह्यात बदल होऊ शकत नाही. ताईसाहेबांनी मला खूप समजून सांगितलं, धीर दिला. याच्यावर मी माझ्या मनाची तयारी, ताईसाहेबांनी एवढी तयारी करून घेतली की मी पुन्हा तयार झालं माझं मन की नाही आता आपल्याला आठ दिवसात मराठीचा अभ्यास करायचा आहे. मी पुस्तकं मिळवली, नोट्स काढल्या, मराठीचा अभ्यास केला आणि त्यातून मी मराठीचे पेपर दिले. माझं बी ए पण मी चांगल्या मार्काने पास झाले, फर्स्ट क्लास मिळाला मला त्यात सुद्धा. त्याच्यानंतर ना मी बी ए झाल्यानंतर ना मला लहानपणापासून शिक्षक हे पेशा खूप आवडायचा. त्यावेळेस मी विचार करायचे की आपल्याला कधीतरी शिक्षक होता येईल का. मग मी बी एडला ऍडमिशन घ्यायचं ठरवलं. मग त्या बी एडची आता सीईटी द्यावी लागते. मला कोरोना झाला होता आणि मी कोरोनाच्या ह्याच्यात एवढी म्हणजे सिरियस होते की माझी डॉक्टरांनी फार कंडिशन बेकारच होती. म्हणजे मी त्यातनं मृत्यूच्या दारातनं बाहेर आले आणि माझ्या हाताला मला डिस्चार्ज मिळाला आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसातच मला सीईटी बी एडची सीईटी द्यायची होती. माझे पती मला म्हणाले की तुझी एवढी तब्येत म्हणजे हे झाली आहे तर तू करशील का अभ्यास, तुला देता येईल का परीक्षा. पण मला बी एड करायचं होतं, मला जिद्द होती, त्यामुळं मी त्याच्या ह्याच्यात मी मिस्टरांना म्हणलं की नाही आपल्याला जायचंय. मिस्टरांनी गाडी ठरवली. दुसऱ्या दिवशी सातला पेपर असतो. मी सातारला माझा नंबर आला होता कर्मवीर भाऊराव पाटील या कॉलेजमध्ये आणि मी तिथं गेले. मला पायऱ्या मला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत होता, कारण माझी म्हणजे बावीस स्कोर असल्यामुळे वीस स्कोर असल्यामुळे मला फार त्रास, श्वासनाचा त्रास मला जो होता तो मला एक दीड महिना खूप त्रास झाला. त्यामुळे मला तिथल्या पायऱ्या तिसऱ्या मजल्यावरती माझा नंबर होता, तर मला ते पायऱ्या चढणं उतरणं फार त्रास होत होता. मला अगदी शेवटी तर ऑक्सिजन लावावा लागला खाली आल्यानंतर, पेपर दिल्यानंतर. पण त्या जिद्दीत त्या ती जिद्द होती त्यामुळं मी पेपर पण दिला, मला त्यात मार्क चांगले मिळाले. मला विद्या प्रतिष्ठान बारामती या बी एड कॉलेज इथे मला पहिल्या लिस्टला माझं नाव आलं होतं आणि तिथे माझं ऍडमिशनही झालं. ऍडमिशन झाल्यानंतर न माझं त्या बी एडला ऍडमिशन घेतलं आणि त्याच वर्षी माझी मुलगी दहावीला. सगळे म्हणायचे की मुलीकडे दुर्लक्ष होईल का, पण एक मनात जिद्दच होती शिकायची, त्यामुळे असं ठरवलं होतं मुलांकडे तर दुर्लक्ष करायचं नाही. रात्रभर अभ्यास करायची वेळ आली तरी रात्रभर अभ्यास करायचा. त्यामुळे मुलांच्याकडे दिवसभर मुलांचं सगळं पाहायचं, सगळं घर सांभाळायचं आणि त्याच्यानंतर ना जेव्हा बी एड म्हणलं की एवढ्या फाईल्स असतात, प्रत्येक विषयाचं प्रॅक्टिकल असतं आणि पूर्ण फाईल करायला लागतात. त्या फाईल मला करायला दिवसभर कधी वेळ मिळाला नाही, का तर दिवसभर कॉलेज असायचं, मुलांच्याकडे लक्ष द्यायचं असायचं, घरातलं काम असायचं, सासू सासरे आले तर त्यांचंही पाहावं लागायचं. मग त्याच्यानंतर ना मी कधी कधी तर पूर्ण रात्र जागी राहिलीये, लिखाण केलं. जे माझी बी एडची फाईल असायच्या तर त्या मी रात्र रात्रभर जागून मी अगदी सहा वाजता वरती अभ्यासाला बसायचे वरच्या खोलीमध्ये आणि रात्रभर माझं लिखाण चालू असायचं. सहा वाजता यायचे मी. सहा वाजता आल्यानंतर मुलांचं तिथून माझ्या पतींचा डबा असायचा, डबा करायचा, मुलांचं आवरायचं, मुलांना शाळेत पाठवायचं आणि बारामतीची गाडी गाडी पकडून बारामतीला जायचं. सरांना ते फाईल्स द्यायच्या, त्यात काही एखादी चूक यायची, परत त्या फाईल पूर्ण लिहाव्या लागायच्या. इतका म्हणजे खूप त्रास व्हायचा, पण त्यातूनही मी ते सगळं कंप्लीट करायचे. त्याच्यानंतर ना माझी ज्यावेळेस एक्झाम होती बी एडची, त्यावेळेस सुद्धा मुलीच्या इकडं परीक्षा असायच्या, मुलाच्या परीक्षा असायच्या, त्यातून पण मला तिथं काही राह राहावं लागायचं. एवढं वाईट वाटायचं, कधीच मुलांना सोडून कुठं राहिले नव्हते. पण त्यावेळेस मात्र मला दोन ते तीन वेळा राहावं लागलं बारामतीत. मग त्यावेळेस पण मी अशीच रात्र रात्रभर अभ्यास करायचे आणि मला पेपर इतके चांगले गेले ते की माझा जेव्हा रिझल्ट आला त्यावेळेस मला ओ ग्रेड मिळाली त्या बी एडला सुद्धा. आणि बी एड मध्ये ओ ग्रेड ओ ग्रेड म्हणजे आउटस्टँडिंग मार्क असतात, म्हणजे पंच्याहत्तर टक्केच्या पुढे आपल्याला ते मार्क असतात.
ओ म्हणजे आउटस्टँडिंग ना.
मग त्यामध्ये सुद्धा मी सक्सेस झाले. त्याच्यानंतर मला खूप आनंद झाला. आणि मुधोजी प्राथमिक विद्या विद्यालय त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू चालू होते आणि माझी बी एडची खरं तर त्यावेळेस पेपर चालू होते आणि त्यावेळेस मला असं कळालं की तिथं इंटरव्ह्यू चालू आहेत. पण माझं तर काय बी एड काय रिझल्ट लागला नव्हता, तरी सुद्धा मला असं वाटलं की आपण विचारून तर बघूया की आपल्याला घेतील का. मी तिथे गेल्यानंतर मला इंटरव्ह्यू द्या म्हटले. मग त्याच्यानंतर मी इंटरव्ह्यू दिला, निकम सर होते, मग निकम सरांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्याच्यामध्ये मी मला नंतर दुसऱ्या दिवशी फोन आला की तुम्ही तुम्ही मुधोजी प्राथमिकला या, उद्यापासून सुरुवात करा यायला. मग आता मी ते ते माझं सुरू झालं सगळं. त्याच्यानंतर ना मग बी एडचा माझा रिझल्ट लागला, बी एडला ओ ग्रेड मिळाली, पंच्याहत्तर टक्केपेक्षा चांगले मार्क पडले, त्यामुळं ओ ग्रेड म्हणजे आउटस्टँडिंग मार्क. मग त्याच्यामध्ये मलाही चांगले मार्क पडल्यामुळे मी पुन्हा माध्यमिकसाठी मुधोजी माध्यमिकला जागा होत्या, मी निकम सरांकडे गेले. निकम सरांना सांगितलं की असं असं. निकम सर म्हणले इंटरव्ह्यू असेल त्यावेळेस तुम्हाला आम्ही कळवू. मला फोन आला संस्थेतून की तुम्ही या म्हणून. माझा इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू सुद्धा खूप चांगला झाला. मला प्रश्न जेवढे विचारले तेवढे मला, आणि सुरुवातीला तर खरं तर इंटरव्ह्यूची अशी काही माहिती नव्हती, कधी कुठं दिला नव्हता. खूप जवळजवळ दहा बारा शिक्षक असतात, तज्ज्ञ लोक, त्यांच्या पुढे आपला इंटरव्ह्यू होतो आणि ते प्रश्न विचारतात. मला असं वाटायचं की मला जमेल का नाही, कारण थोडी भीती होती, कधीच असं समोर आपण गेलो नव्हतो, पण त्यात सुद्धा मला सगळे प्रश्नांची उत्तरं आली. माझा झाला चांगला इंटरव्ह्यू. मला दोन ते तीन दिवसात फोन आला की तुम्ही मुधोजी हायस्कूलवरती माध्यमिक ह्याच्यावरती काम कामाला या म्हणून. मग मी मला एवढा आनंद झाला त्यात सुद्धा की आपण केलेल्या कष्टाचं फळ मिळाल्यासारखं वाटलं त्यावेळेस मला. आणि मग मी त्यावेळेस जॉईन झाले मुधोजी हायस्कूलला. आता ते झाल्यानंतर ना मला असं वाटलं की त्यावेळेस आता आपण एम ए सुद्धा करायची इच्छा होती. मग मी एम ए ला ऍडमिशन घेतलं, टी सी कॉलेज बारामती. आता ते मराठीतून मी एम ए केलं. मग त्यावेळेस पण एम ए मध्ये पण मला एम एच्या दोन्ही वर्षाला मला चांगले मार्क आहेत, एम ए ला पण मला फर्स्ट क्लास आहे. आणि एम ए माझं कम्प्लीट झालं. एम ए कम्प्लीट झाल्यानंतर न मला थोडंसं असं शिकण्याची आवड निर्माण झाली होती की असं असं वाटायचं की आता आपण शिकू शकतोय, आपण आता आपल्याला यश मिळत जाते. त्यामुळे मला एवढं ते छान वाटत होतं की मी एम एडचे मला कळालं की आता एम एचे एम एडचे ऍडमिशन सुरू झालेत. मी माझ्या पतींना विचारल्यानंतर पती हसले आणि म्हणाले की अगं बाई बास. पण ते त्यांना असं वाटलं की ते मला कधी दुखावत नव्हते. ते मला म्हणले की तुला करायचंय का, तर म्हणलं हो करायचंय. तर म्हणले ठीक आहे आपण देऊया सीईटी. मग सीईटी साठी फॉर्म भरला, सीईटी आली, सीईटी दिली. त्यातही मग आता कुठलं कॉलेज निवडायचं, पुणे पुण्यात पुण्यातले कॉलेज निवडले, पण तिथं रेग्युलर बोलवत होते. मग ते काय मला जमलं नसतं जॉब करता करता. मग मी भोरला गेले. आता भोरला गेल्यानंतर न जाता जाताच असं वाटलं की एवढ्या लांबचा प्रवास आहे, एवढ्या आपल्याला गाड्या बदलत जायच्या, होईल का? पण तिथं गेल्यानंतर न मला खरं तर खरं सांगू का, माझ्या मिस्टरांची मला या शिक्षणात खूप मदत मिळाली, कारण त्यांच्यामुळे माझं शिक्षण पूर्ण झालं. प्रत्येक महिलेच्या आयुष्यात असा नवरा जर असेल ना तर ती महिला कधीच मागं राहू शकत नाही, कारण घरच्यांचा पाठिंबा असल्याशिवाय कुठलीच महिला पुढे जाऊ शकत नाही. मला माझ्या सासू सासऱ्यांचा सुद्धा, म्हणजे माझ्या सासूबाई अशा आहेत की मी जेव्हा भोरला जायचे, एम एड एम एडला ऍडमिशन झालं, एम एडला मी ऍडमिशन घेतल्यानंतर माझी परीक्षा असायच्या, त्यावेळेस मी आईंना म्हणायची की आई माझी परीक्षा आहे, तुम्ही पुण्याला नका जाऊ, आपण इथे थांबा. तर त्या म्हणायच्या अगं नाही मी थांबते तुझ्यासाठी, काहीच अडचण नाहीये. त्या थांबायच्या माझ्यासाठी. आणि म्हणजे आईचं काम माझ्या सासूबाईंनी केलं. मला सारखे म्हणायचे तू काय काम करू नकोस, तुझा तू अभ्यास बघ. मला उशीर व्हायचा भोरवरून यायचं म्हणजे मला पाचला पेपर सुटल्यानंतर ना मला कधी नऊ वाजायचे, कधी साडे नऊ वाजायचे. पण तोपर्यंत माझ्या सासूबाई सगळं काम घरातलं, मुलांना व्यवस्थित सांभाळून माझी वाट बघत बसायच्या. आल्यानंतर आई सुद्धा कधी अं, म्हणजे आई सुद्धा एवढं आयतं ताट मिळणार नाही आईकडून सुद्धा, असं माझ्या सासूबाईंनी मला आल्या की म्हणायच्या, काही दिवसभर खाल्लं नसेल तू, एवढ्या लांब जाती, पहिलं तू जेवण करून घे बरं. मला इतकं भारी वाटायचं ना की असं वाटायचं की आपलं कुठेतरी म्हणजे नाही का खरंच नशीब चांगले की आपण एवढं प्रवासातून येतो. काहींच्या घरात मैत्रिणींचा विचार बघे बघायचे मी की मैत्रिणी म्हणायचे, बाई आता आम्हाला घरी जाऊन स्वयंपाक कराय करायचा आहे. पण मला असं कधीच व्हायचं नाही. आई काय का असू देत, त्यांना होत नाही आईंना एवढं काम, तरी सुद्धा आई स्वयंपाक करून ठेवायच्या. आईंचं का आई आईंचं काम सगळं काम करून ठेवायच्या. भाऊंना काळजी वाटायची की तू कुठं आलीस बा. माझ्या सासऱ्यांचा मला सारखा फोन असायचा. म्हणजे घरच्यांचा एकच सांगायचंय मला की जर आपल्याला घरच्यांचा जर पाठिंबा असेल पूर्णपणे, आपल्या पतीचा, सासू सासऱ्यांचा, मुलांचा. माझी मुलगी दहावीत होती तरी सुद्धा मम्मी येताना फोन करायची, तू निघालीस का ग? तर आपण म्हणलं ना हो. मम्मी कुकर लावू का? म्हणजे मुलीची पण मला खूप मदत मिळाली. आणि मुलगा लहान होता, त्याला कधी सोडून मी राहिले नव्हते, पण त्याचंही मला खूप सहकार्य मिळालं की तो त्या काळात मला सोडून राहिला. तर असं माझं शिक्षण माझ्या घरच्यांमुळं पूर्ण झालं. आणि ज्यावेळेस मी एम एड करत होते त्यावेळेस आम्हाला जे दुसरं वर्ष असतं एम एडचं, तर त्यावेळेस एक आपल्याला संशोधनासाठी एक विषय असतो. मग आता संशोधनासाठी एक विषय निवडायचा, तर मी एक विषय निवडला की आता इतिहास हा विषय जो आहे तो जर आपण आठवी इयत्ता आठवीच्या मुलांसाठी मी निवडला, तर इयत्ता आठवीच्या मुलांना जर इतिहास हा विषय आपण जुन्या पद्धतीने जर शिकवला तर तो खूप कंटाळवाणा वाटतो मुलांना, इतिहास विषय आवडत नाही. तर मी त्यांची सुरुवातीला टेस्ट घेतली, एक चाचणी घेतली. तर त्याच्यामध्ये मी मुलांना जुन्या पद्धतीने जेव्हा शिकवलं त्यावेळेस त्यांची एक टेस्ट घेतल्यानंतर त्यांना खूप कमी मार्क पडले, म्हणजे त्यांची प्रगती मला त्यात दिसलीच नाही. पण त्याच्यानंतर न ज्यावेळेस मी आधुनिक पद्धतीने म्हणजे युट्यूबद्वारे परत संगणकाद्वारे जेव्हा मुलांना असं शिकवलं, इतिहास हा विषय शिकवला, त्यावेळेस मुलांना तो फारसा चांगल्या पद्धतीने त्यांच्या लक्षात आला, त्यांना त्याच्यात आवड निर्माण झाली. आणि त्यावेळेस मग मी तो त्यांची पुन्हा एकदा टेस्ट घेतली त्यावेळेस, तर त्यावेळेस त्यांना पहिल्या चाचणीपेक्षा टेस्टपेक्षा या चाचणीला चाचणीमध्ये त्यांना खूप चांगले मार्क पडले. याच्यावरून मग मी ते संशोधन केलं होतं. आणि हे माझा जे संशोधन केलेला प्रबंधक आहे हा माझा पुणे युनिव्हर्सिटीमध्ये एक्झामिनर आलते, तर त्यांनी माझे त्यांनीही माझा प्रबंध बघून मला काही त्याच्यावरती प्रश्न विचारले. आणि प्रश्न विचारल्यानंतर न मला त्यांनी ज्या ज्या प्रश्नांची मला त्यांनी प्रश्न विचारले त्यांची मी व्यवस्थित उत्तरं दिले, त्यावेळेस ते सुद्धा खुश झाले. आणि अशा प्रकारे माझं एम एडचं सुद्धा शिक्षण मी कंप्लीट केलं. आणि
एम एडला तुला ग्रेड कुठली मिळाली?
आणि ज्यावेळेस माझा एम एडचा रिझल्ट लागला त्यावेळेस मला एम एडला ए प्लस ही ग्रेड मिळाली. मला त्यातही सत्तर टक्के आहेत, म्हणजे अशा पद्धत ए ए प्लस ग्रेड
ए ग्रेड म्हणजे जास्त, पण ए प्लस म्हणजे पंच्याहत्तरच्या पुढे असतील ना?
सत्तरच्या पुढं.
सत्तरच्या पुढे.
हो. तर त्यात एम एडच्या वर्षात सुद्धा मला सत्तर टक्के पडले आणि मला ए प्लस ही ग्रेड मिळाली. आणि ज्यावेळेस माझा रिझल्ट लागला त्यावेळेस मला सर्वात पहिल्यांदा मी माझ्या मिस्टरांना, पतींना मी माझा रिझल्ट लागलेला आहे, विद्यापीठातून लिंक आली आहे, तर माझा धाडस होत नव्हतं खरं तर पाहायचा. तर मी माझ्या मिस्टरांना फोन केला की ओ तेवढा फक्त माझा रिझल्ट पहा. आणि ज्यावेळेस त्यांनी मला फोन करून रिझल्ट माझा सांगितला त्यावेळेस मला खूप आनंद झाला. मी माझ्या सासू सासऱ्यांना फोन केला आणि माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांना याच्यात खूप आनंद झाला की ते त्यांनी माझ्या आधी माझ्या सासू सासऱ्यांना फोन केला आणि माझे सगळेच म्हणजे नणंद असतील, दीर असतील, माझे सासू सासरे असतील, ह्यांनी मला खूप असं नाही का या शिक्षणामध्ये मला सहकार्य केलं, मदत केलं, मदत केली.
सगळे नातेवाईक.
आणि आई वडिलांना सुद्धा माझ्या खूप अभिमान आहे माझा की त्यांची माझ्या वडिलांना जास्तीत जास्त वडील पण सारखे विचारत असतात की तू काय शिकतीये, काय करतीये. ज्यावेळेस मी माझं प्रबंध लिहिला आणि त्यांना वाचायला दिला त्यावेळेस त्यांना इतकं कौतुक वाटलं की ते फार खुश झाले. आणि मला त्यांच्या सगळ्यांचा चेहऱ्यावरचा आनंद जो असतो ते पाहून मलाही असं वाटतं की मी माझ्या कुटुंबासाठी काहीतरी करू शकले. आणि मला इथून पुढं ज्या अशा महिला आहेत की त्यांना लग्न झाल्यानंतर शिकायची इच्छा असते पण त्यांना शिकता येत नाही, पण असं काही नाही, आपली जर जिद्द असेल ना शिकायची आणि आपल्या घरच्यांचा सपोर्ट असतोच, असं नाही की आपले घरचे आपल्याला शिकू देत नाहीत. जर आपल्याला आपल्या घरच्यांचा सपोर्ट असेल, आपल्या पतीचा असेल तर खरोखर सांगते आपल्या इथं phaltanमध्ये खूप चांगलं सुविधा आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये आपण आपल्या बी ए ची डिग्री असेल, एम ए ची डिग्री असेल तर ती आपण घेऊ शकतो. आणि बी एड सुद्धा आपल्याला मुक्त विद्यापीठातून कर, करता येतं. जर तुम्हाला इच्छा असेल तर खरंच तुम्ही करू शकता.
थोडक्यात इच्छा असेल तर मार्ग सापडतो हे आपल्याला पूनमच्या अनुभवातनं सगळ्यांना कळलं आहे. आणि तिच्या या श्रेयाचं, तिचं शैक्षणिक प्रगती जी दिसली, तिच्या कुटुंबियांना जसं श्रेय आहे तसं phaltan एज्युकेशन सोसायटीला सुद्धा थोडंसं श्रेय द्यायला हरकत नाही की मुक्त विद्यापीठाचं केंद्र phaltanला आणल्यामुळे आज ज्यांची शिक्षण पूर्ण करण्याची महत्वाकांक्षा आहे, इच्छा आहे, पण मार्ग सापडत नसतो, तिच्या या प्रवासाचा नक्कीच तरुण पिढीला उपयोग होईल आणि सगळ्यांना, मुलं काय मुली काय, सगळ्यांना शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभं राहण्यास नक्कीच संधी मिळू शकेल.
हो, विद्यापीठ खरंय हे.
नमस्कार.
नमस्कार.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.